हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील ग्रामपंचायत कर्मचारी शांतीनाथ धरणगुत्ते, राहुल कांबळे, अनिल वाडकर, अनिकेत लाटवडे, योगेश कांदेकर, अमर पवार यांनी मोठ्या धाडसानं पुराच्या पाण्यात पोहत जाऊन बंद पडलेली पाणीपुरवठा करणारी नदीपात्रातील विद्युत मोटार सुरू केली आहे. त्यामुळे त्यांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. वारणा पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टीमुळे धुवाधार पाऊस तसेच सर्वत्र गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार व मुसळधार पावसामुळे वारणा नदीचं पाणी पात्राबाहेर पडून मोठ्या प्रमाणात पसरलंय. यामध्ये कुंभोजला पाणीपुरवठा करणारे जॅकवेलही पाण्यात गेले. मात्र पाणीपुरवठा करणारी विद्युत मोटर चिखलात अडकल्यानं बंद पडली होती. त्यामुळे गावातील नळ पाणीपुरवठा बंद झाला होता. ही बाब लक्षात आल्यानंतर नागरिकांची पाण्यासाठी होणारी गैरसोय दूर करण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी बंद पडलेली विद्युत मोटर पोहत जाऊन सुरू करण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्यानं मोठ्या धाडसानं पुराच्या पाण्यात जीवाची पर्वा न करता पोहत जाऊन सदर विद्युत मोटर चिखलातून काढून पूर्ववत सुरू केली व गावचा पाणीपुरवठा चालू केला. त्यामुळे गावकऱ्यांमधून या कर्मचाऱ्यांचं विशेष कौतुक होत आहे. याप्रसंगी सरपंच स्मिता चौगुले, उपसरपंच अशोक आर्गे, ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत गळवे, सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.